लक्ष्मीनिवास मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळत आहे की आता निलांबरी सिद्धू आणि भावनाची मिसळची गाडी उद्ध्वस्त करायला आलेली असते, परंतु भावनाने निलांबरीला रंगेहात पकडलेलं असतं. त्यानंतर तिने मात्र स्वतःची बाजू पलटवलेली असते आणि आजीचं नाव पुढे केलेलं असतं. ती म्हणते की आजीनेच मला हे सगळं करायला सांगितलेलं आहे आणि निलांबरी तिथून निघून जाते. आता मात्र आजी स्वतःच भावना आणि सिद्धूच्या मिसळपावच्या गाडीच्या इथे हजर झालेली असते. तिने आता आपल्यासोबत काही माणसंसुद्धा आणलेली असतात. आजी गाडीतून उतरताना म्हणते की आत्ताच्या आत्ता ही मिसळपावची गाडी आणि ही झोपडीसुद्धा उद्ध्वस्त करून टाका, बघताय काय? हे ऐकल्यावर भावना आणि सिद्धू आता धावत पळत आपली मिसळची गाडी वाचवायला पुढे जातात आणि सिद्धू त्या गुंडांशी दोनाचे चार हात करत असतो. काय आता सिद्धू आणि भावना आपली मिसळपावची गाडी आणि आजी झोपडी, आपलं स्वतःचं घर आजीपासून वाचवण्यात यशस्वी होतील का हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. इकडे आता श्रीकांत रस्त्यावरून भटकत असतो. त्याला रवी अगदी शोधत असतो, पण श्रीकांत अजिबात त्याला सापडत नसतोय. श्रीकांत म्हणतो की मला माझी आनंदी आणि भावना एकदा भेटल्या, त्यांना मला एकदा भेटायचं आहे आणि त्या रवीला तर मी बघूनच घेतो. त्या रवीने जे काही केलेलं आहे त्याची खूप मोठी किंमत त्याला मोजावी लागणार आहे, असं तो रस्त्यावरून चालत चालत बोलत निघालेला असतो आणि तेवढ्यात तो आता आजीच्या गाडीला धडकणार आहे आणि आजीच्या ताब्यात आता श्रीकांत येणार आहे. काय श्रीकांतचं खरं खरं सत्य आजीला समजणार का हे पाहणं खूप रंजक ठरेल.